कोरेगाव तालुक्यातील साप येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत शिबिराचे आयोजन कोरेगावचे नायब तहसीलदार उदयसिंह कदम यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. व्यासपीठावर उपसरपंच रामचंद्र जाधव, ग्रामपंचायत सदस्य किरण जाधव, विकास अडसुळे, ग्रामपंचायत अधिकारी किरण कंठे, मंडलाधिकारी प्रशांत सदावर्ते, जयदीप जाधव उपस्थित होते. यावेळी बोलताना उदयसिंह कदम यांनी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत ग्रामस्थांना गावातच विविध दाखले उपलब्ध होणार आहेत. ग्रामस्थांचा वेळ व ये जा करण्यासाठी होणारा खर्च वाचवण्यासाठीच या शिबिराच्या निमित्ताने शासन आपल्या गावी आले आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. या शिबिरामध्ये शिधापत्रिकेतील नाव कमी करणे, वाढवणे, आधार कार्ड अपडेटेशन करणे, संजय गांधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचा फॉर्म भरून घेणे, जुन्या पेन्शनधारकांची के वाय सी करणे, पी एम किसान नोंदणी करणे, फार्मर I D तयार करणे, आधार कार्ड मोबाईलशी लिंक करणे आदी कामे करण्यात आली. या शिबिराचा लाभ सापसह अंभेरी, अपशिंगे, वेळू, पिंपरी, बेलेवाडी, जयपूर, पवारवाडी या गावातील ग्रामस्थांनी घेतला. यावेळी ग्रामपंचायत सदस्या रंजना कदम, अरुणा शेडगे, रेखा जाधव, मंगल बनकर, चतुरा कदम, उर्मिला कदम, तलाठी प्रियंका गायकवाड, नितीन कुरणे, प्राजक्ता वाचाळ, विक्रम जाधव, कोतवाल सुधाकर कांबळे, सत्यम कदम, प्रभाकर निकम, पोलीस पाटील वंदना भुजबळ, पुरवठा शाखा कर्मचारी, रेशन दुकानदार व ग्रामस्थ उपस्थित होते.